हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. तर पुण्यतिथी आपण साजरी खूप आनंदाने करतो असं नाही आहे. तर माझी साधी जी देवपूजा असते, स्वामींची देवपूजा वगैरे ते सगळं काही झालेलं आहे आणि त्यांच्यासाठी नैवेद्य मी संध्याकाळी बनवेल. पण त्याआधीचं आपलं जे daily routine आहे आणि काही गोष्टी आहे त्याही आज करायच्या आहे. शिवांश ब्रश करतोय, आंघोळ करायची बाकी आहे त्याची. आणि चला मग पुढे काय काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करते आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चला तर मग आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आपलं जे नॉर्मल रुटीन असतं सकाळी, जसं की cleaning, अंथरूण उचलल्यावर सगळ्यात पहिले cleaning होतं. आणि उन्हाळा म्हटलं ना की इतकी हवा आणि धूळ असते ना की सतत घरामध्ये आता मला दिवसातून 2 ते 3 वेळा फरशी अशी क्लीन करावी लागते. पहिले तर मी हातानेच पुसत होते, पण जसं की आता उन्हाळा लागला ना 4-4 वेळा फरशी पुसावी लागते, कारण की खूप माती आणि धूळ येते. आणि एक वेळेस ती खराब चालेल, पण जी पायाला जी माती लागली ना तर खूप कसं तरी होतं. आणि त्यामुळे ना ती सवय आहे की पटकन मॉप घेऊन एक कपडा एकदा फिरवला की पटकन ती छान क्लीन होते. आणि उन्हाळ्यामध्ये ना मुलं तर माझ्या अशाच फरशीवरती लोळतात, कारण की खूप छान गार लागतं आणि म्हणून मग नेहमी मी ती क्लीन करण्याच्या मागे असते. असो, तर दिवसाची सुरुवात अशा पद्धतीने झालेली होती. cleaning झालं होतं सकाळच्या. आता मी जेवणाची तयारी करायला बसले होते. म्हटलं चला आता आपण भेंडी कट करून घेऊया आणि आज बनवणार होते भेंडीची भाजी. सो उन्हाळ्याचं रुटीन ना थोडंसं असं नॉर्मल आणि शांततेत असतं, आरामात सगळ्या काही, कारण की दिवस इतका मोठा असतो की आपल्याला तो दिवस कसा घालवावा हे कळत नाही ना. त्यामुळे मग आरामात एक एक गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी, काहीची cleaning वगैरे करत असं आपला दिवस जात असतो. तर म्हटलं चला तुमच्यासोबत आज पुन्हा एका गोष्टीवरती बोलूया. तर लोक आपल्याला हसतील ना या भीतीमुळे आपण खूप काही गोष्टी करत नसतो. त्यामुळे आता कोणतीही गोष्ट करायची म्हटली ना की त्याची तयारी आपल्याला ठेवायला हवी. जसं की लोक काय म्हणतील किंवा लोक तुमच्यावर हसतील, हसतील याचीच तयारी आपण आधी मनात ठेवायची आणि त्यानंतरच पुढच्या त्या गोष्टींमध्ये आपण आपला सहभाग जो आहे तो वाढवायचा किंवा ती गोष्ट करायची. कारण की ना आपलं असं असतं की एखादी गोष्ट आपण करतोय खूप प्रामाणिकपणे, पण आपल्याला जर कोणी हसणारं असेल ना, त्यावेळेस हसलं आपल्यासमोर तर त्यावेळेस आपण खूप डिस्टर्ब होतो आणि ती गोष्ट आपण पुन्हा करत नाही. आणि त्यामुळेच ना आता बघा, हा सोशल मीडियाच घ्या किंवा खूप जण काय काय करतात, वेगवेगळे रील्स टाकतात किंवा काहीही करतात, कॉमेडी असो किंवा काहीही आता व्ह्यूजसाठी केलंच जातं. हे तर तुमच्यापासून लपून नाही आहे, सगळ्या गोष्टी माहिती. आणि सोशल मीडिया असं आहे की कोणत्या गोष्टीवरून तुम्हाला ट्रोल केलं जाईल तेही सांगता येत नाही. त्यामुळे जर तुमच्या मनाची तयारी असेल ना तरच तुम्ही या गोष्टी द्या. आता माझंही बघा, आता कपडे धुणं किंवा भांडी घासणं या गोष्टी दाखवून आपल्याला दाखवल्यानंतर तर आपल्याला बरेच जण ट्रोल करतात. इव्हन आपल्या घरातूनच सुरुवात असते, तू काय भांडी घासताना दाखवणार आहे का, तू काय कपडे धुताना दाखवणार आहे का, आणि मग हसतात ते आपल्याला, तू काही पण दाखवते. पण एकदा मानसिक तयारी म्हणजे मी यूट्यूब चॅनल चालू करण्याच्या आधी ना माझ्या मनाची तयारी केलेली होती की काहीही झालं तरी मी ही गोष्ट सोडणार नाही आहे. त्यामुळे ना मनाची तयारी करूनच मग आपण करावं. सो इकडे बघा, घराच्या बाजूला आमच्याकडे कांद्याची चाळ आहे. जसं की मी नाशिकमध्ये पिंपळगावला राहते आणि तिकडे भरपूर खूप मोठा म्हणजे आशिया खंडातला खूप मोठा कांद्याचा बाजार भरतो. सो भरपूर कांदे इकडे चाललेले होते. त्यानंतर ना आपले मुलं आपल्याला किती कॉपी करतात हे पुन्हा एक उदाहरण आहे. जसं की मी कायम कपडे प्रेस करते, आता मी कपडे सुकवत होते तोपर्यंत ही इस्त्री बंद आहे, हा तुमच्यासाठी सांगते, नाही तर तुम्ही म्हणाल. तर तिथे मी काढून ठेवली होती कारण की मला काही कपडे प्रेस करायचे होते आणि तो तसंच आपल्याला फॉलो करत होता. तर छान वाटतं खरंच मोठं झाल्यावर अशी आपली एखादी जबाबदारी मुलांनी घेतली तर तेही आपला भार कमी होईल. असो, त्यानंतर ना जेवण वगैरे झालं आणि भांडी वगैरे घासून घेते. मग माझं असं होतं की उन्हाळा आहे आणि नंतर एकदा आपण काम करतोय ना तर ते काम त्या फ्लोमध्ये ते काम होतच जातं आणि एकदा की आपण थोडासा आपल्याला कंटाळा आला की काम एकदा सोडून दिलं की पुन्हा ते काम लवकर होत नाही. त्यामुळे म्हटलं चला आधी जेवणाची भांडी वगैरे घासून घेऊया, किचन क्लीन करून घेऊया. आणि ना कितीही क्लीन केलं ना तर उन्हाळ्यामध्ये घरामध्ये खूप साऱ्या बारीक मुंग्या येत असतात आणि त्याला आता काय पर्याय शोधायचा मला तेच कळत नाही. सगळे पर्याय करून झाले. जर तुमच्याकडे काही मुंग्यांसाठी पर्याय असेल तर नक्की सांगा. आणि काळ्या मुंग्या आणि खूप कम छोटी साईज आहे तर सगळं तरी cleaning केलं ना, पूर्ण किचन धुवून जरी काढला ना तरी पुन्हा एकदा जी कडेची लाईन असते ना तिच्यावरती त्या काळ्या मुंग्या येत असतात. मला जर सापडल्या ना मी नक्की तुमच्यासोबतही शेअर करेल, पण जर तुमच्याकडे असेल ना तर ही गोष्ट तुम्ही नक्की माझ्यासोबत शेअर करा. आणि उन्हाळा म्हटलं ना की आपण दारा खिडक्या उघड्या ठेवतो आणि किचनमध्ये एवढं गरम होतं ना की आपल्याला त्यावेळेस आहे ना खिडकी किंवा दरवाजा ओपन केल्यानंतरच बरं वाटतं, कारण की गॅसमुळे आणखीनच गरमी वाढते. आणि आमच्याकडे असं होतंय की ज्यावेळेस दरवाजा वगैरे ओपन केलं जातं ना तर इतकी हवा येते आणि त्याबरोबर सगळी धूळ येते. आता मागेच मी किचन क्लीन केलं होतं तरीही बघू शकता त्या काचेवरती इतकी सगळी धूळ येऊन जमा झाली आहे. म्हटलं चला आज थोडासा एक जेवढी काच आहे ती करूया, उद्या वेगळं काहीतरी करूया, जेणेकरून जी गोष्ट आहे ना ती आपली मेंटेन तरी राहील. कारण की एकदाच जर आपण सगळं कचरा म्हणजे सगळी धूळ होऊ दिली ना तर शेवटी किचन पूर्ण क्लीन क्लीन करण्याशिवाय आपल्याकडे पर्याय राहत नाही. पण तो एकदाचा त्रास घेण्यापेक्षा ना रोजचा 5 मिनटं का होईना आपल्याला हा त्रास झालेला चालेल. म्हणून मी सगळं काढलं, व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आणि क्लीन केल्यामुळे काय होतं की धूळ वगैरे कमी जाते आणि तेलाची वाफ वगैरे असते ना, तर त्यामुळे ती धूळ अजूनच घट्ट होत असते. तर वेळेला क्लीन केलं ना की त्यानंतरची जो होणारा जो आपला त्रास आहे ना तो आपल्याला टाळता येणार आहे असं मला वाटतं. आणि म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत थोड्याशा cleaning tips असो किंवा काही गोष्टी त्याही शेअर करता येतील. एकदा की kitchen cleaning करून आराम करायला गेलं ना की नंतर दुपारी भरपूर आराम होतो आपला. फक्त हे काम वेळेवरती झालं पाहिजे. आणि नंतर आपण ज्यावेळेस संध्याकाळी उठतो ना तर किचनमध्ये आल्यानंतर छान फ्रेश वाटतं. आणि मग नंतर कधी कधी असं होतं ना की जेवल्यानंतर इतका कंटाळा येतो आणि हा पसारा तसाच राहतो आणि उन्हाळ्यात बऱ्याचदा ह्याच गोष्टी होतात. आणि त्यानंतर मग आपला आराम करणं, TV बघणं असो, कधी कधी झोपही लागून जाते. आणि उठल्यानंतर हा सगळा पसारा क्लीन करता करता इतका वेळ होतो की पुन्हा संध्याकाळ स्वयंपाकाची वेळ होऊन जाते आणि मग आपल्याला बाहेरही थोडासा चक्करही मारता येत नाही. आणि आता उन्हाळा म्हटल्यामध्ये उन्हाळ्यामध्ये ना दिवस इतका मोठा असतो की सगळं काम आवरूनही लवकर अंधार होत नाही. म्हणून मग मी काय म्हटलं की सगळं क्लीन करून झालं की नंतर आराम करायचा. नंतर उठल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर ना थोडंसं आपलं काही नाश्ता वगैरे असेल तो करायचा आणि मुलांना बाहेर घेऊन जायचं. मोकळ्या वातावरणात सायकल चालवणं असो, क्रिकेट खेळणं किंवा काहीही त्यांना जे आवडेल ना ते. आणि माझी मुलं अशी आहे ना की मी गेल्याशिवाय ते बाहेर जात नाही. त्यामुळे मग असं नाही की त्यांना मी बाहेर काढून देईल आणि नंतर माझं काम करेल. त्यामुळे त्यांना घेऊनच मला बाहेर जावं लागतं. आणि मग आल्यानंतरचा जो माझा कामाचं जे प्रेशर असतं, म्हणजे सपोज आले मी 7 वाजता जर घरात आले तर देवपूजा करणं, त्यानंतर फटाफट स्वयंपाक करणं, या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे जर किचन आधीच क्लीन असलं ना की नंतरचा मला त्रास कमी होईल. म्हणून म्हटलं नको, 2-3 दिवस मी असंच केलं, जेवले आणि झोपून घेतलं आणि उठल्यानंतर हा सगळा पसारा आवरत बसले. पण नको आता म्हटलं आपली सवय जी आहे ना ती आपल्याला घाणेरडी लागून जाईल आणि त्यामुळे वेळ जागच्या जागी कामं झालेली बरी. त्यानंतर या माझाच्या बॉटल आता जसं थंड आपल्याला प्यायला आवडतं ते आणत असतो आपण. आमच्याकडे ना माठातलंच पाणी पिलं जातं, पण कधी कधी असं होतं ना की आपल्याकडे पाहुणे येतात आणि सरबत वगैरे बनवायला लागतो. तर म्हटलं चला ही एक बॉटल आहे ना छान स्वच्छ धुवून टाकूया, म्हणजे ती आपल्याला भरून फ्रीजमध्ये ठेवता येईल. इमर्जन्सीमध्ये आल्या ना तर कोकम सरबत असो, लिंबू पाणी असो, तर थंड पाणी छान लागतं सरबतसाठी. सो मी तीही स्वच्छ धुवून ठेवली.
तर चला, फायनली किचन वगैरे पूर्ण क्लीन झालंय आणि असं किचन क्लीन बघितलं ना की मस्त मन शांत होतं. सो असो, आता जे काही होतं ना बाकीची cleaning ती फटाफट आवरून घेते. आणि ना ज्या आपल्या ऑइलच्या बॉटल आहेत ना, ज्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या मीशोवरनं मागवलेल्या, तर त्या बॉटल इतक्या छान आहे, क्वालिटीही मस्त आहे. पण आता ना बरेच दिवस झाले ना तिला मी मस्त असं स्वच्छ पाण्याने आता धुवून काढणार होते. तर जे काही लिक्विड होतं ना उरलेलं भांड्याचं, तर म्हटलं ते वेस्ट जाण्यापेक्षा ना ते थोडंसं गरम करून घेतलं आणि ज्या आपल्या ऑइलच्या बॉटल आहे ना त्यामध्ये घालायच्या होत्या. आता ऑइलच्या बॉटल क्लीन करताना एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचं जे वरचं झाकण असतं त्याला रबर असतं, ते अजिबात आपल्याला असं वाटतं की तेलकट आहे आणि गरम पाण्यामध्ये अजिबात टाकायचं नाही, नाहीतर ते लूज होतं आणि त्या बॉटल्स आपल्या अजिबात कामाच्या राहत नाही. सो ही गोष्ट तुम्ही एक केअरफुली हँडल करा. त्यानंतर ह्या बॉटल आपल्याला भरपूर दिवस जातात. सो मी ते घासणीने व्यवस्थित घासून घेतलं तेल वगैरे जिथे गेलेलं होतं आणि ज्या काचेच्या बॉटल आहेत ना तेलकट, त्यामध्ये आपण हे गरम पाणी केलेलं लिक्विडचं ते यामध्ये घालणार आहोत. तर त्याचे झाकण जे आहेत ना, रबर आहे, ते व्यवस्थित स्वच्छ घासून झाले आणि त्यानंतर मग सुकण्यासाठी बाजूला ठेवते. अजिबात गरम पाणी वापरलेलं नाहीये. जर आधी माहिती नसेल ना तर आपण बरोबर आपल्या डोक्यात असतं की ज्या काही ऑइली वस्तू आहे त्या गरम पाण्यात घातल्या की निघतात, पण रबराचं तसं नाहीये. गरम पाण्यात घातल्यामुळे ती आणखी लूज पडते आणि त्यामुळे जी आपली बॉटल आहे ना ती व्यवस्थित त्यावरती बसली जाणार नाही. तर बॉटलची क्वालिटी खूप छान निघाली होती. मिशोवरनं 2 बॉटल आलेल्या, त्यामध्ये तेल ओतण्यासाठीचं ते आलेलं, त्यानंतर 6 बॉटल ज्या आहेत ना, ज्या स्पायसेसच्या मीठ मिरची वगैरे टाकण्यासाठीच्या, त्या काचेच्या बॉटलही फ्री मिळाल्या होत्या आणि खूप छान कॉम्बो होता. याचा लिंक मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही चेकआउट करू शकता. खूपच सुंदर बॉटल आहे. एक बॉटल तर मी यूजच केलेली नव्हती, कारण की माझं असं म्हणणं होतं की एका बॉटलमध्ये मी तिळाचं तेल वगैरे घालेल, पण आणलं होतं मी तिळाचं तेल, पण मी ते देवासाठीच वापरलं आणि त्या बॉटलमध्ये घालायचं राहून गेलं. त्यामुळे एक बॉटल तर एकदम व्यवस्थित होती, पण ज्या बॉटलमध्ये ऑइल टाकतो ना ती बॉटल थोडीशी खराब झालेली होती. आणि याच्या आधी मी बऱ्याचदा तिला वरचे वर तर क्लीन करतच असते, पण म्हटलं आज आतूनही क्लीन करूया. किती दिवस आपण तेच त्याच तेलाच्या बॉटलमध्ये पुन्हा तेच तेल ओतायचं, म्हणून म्हटलं चला एक एक गोष्ट करत गेले ना की एकदा प्रेशर येत नाही आपल्यावरती सगळ्याच गोष्टींचं, म्हणून म्हटलं चला आज हे काम फायनल होऊन जाईल.
सो या ठिकाणी एक ट्रे होता माझ्याकडे, जो छोटासा प्लास्टिकचाच आहे, पण त्यामध्ये या बॉटल व्यवस्थित बसतात आणि खालचा जो ओटा आहे ना आपला, तोही अजिबात खराब होत नाही. तर थोड्या वेळासाठी इथे निथळण्यासाठी मी ठेवते, नंतर त्या पुन्हा थोड्या वेळ उन्हात देखील सुकवाव्या लागतील आणि त्यानंतरच त्या आपल्याला भरता येणार आहे अशा पद्धतीने. सो फायनली kitchen cleaning झालं आणि बॉटलही झाल्या. तर माझं असं आहे ना की एखादा म्हणजे बाहेर वगैरे कुठं जाण्यापेक्षा ना एखाद्या गोष्टीत मन रमवणं, म्हणजे आता cleaning मला इतकं आवडायला लागले की त्याच्यामध्ये माझा वेळ कुठे निघून जातो तेही कळत नाही. पहिले असं नव्हतं, म्हणजे पहिले ना मी बरेच वेगळ्या काही गोष्टी होत्या ज्यामध्ये माझा वेळ जायचा, म्हणजे मी त्यावेळेस स्टडी वगैरे करत होते. आता मुलांमुळे त्या गोष्टी फारशा जमत नाही, म्हणून म्हटलं चला आता cleaning केलं ना की तितकंच एकतर आपल्याला प्रसन्न वाटतं, आपला वेळही जातो आणि बाहेर इकडे तिकडे जाऊन गप्पा टप्पा मारण्यापेक्षा ना cleaning करण्यात आणि माझ्या ह्या गार्डनिंगच्या कामामध्ये मला खूप मस्त आणि खूप छान आनंद मिळतो. त्यामुळे बऱ्याचदा ना माझं एकतर cleaning नाही तर गार्डनिंग या दोन गोष्टींवरती फोकस असतो. आणि कधीही मला बोर कंटाळवाणं वाटलं ना, मी नेहमी माझ्या गार्डनमध्ये म्हणजेच गॅलरीमध्ये जाते आणि छान असे फुलं जे आहेत ना ते बघते किंवा झाडांची कटिंग करणं असो किंवा झाडांकडे बघितलं ना तरीही अगदी मन प्रसन्न होतं. आता आपण जितके घरामध्ये मनी प्लांट लावलेले आहेत ना, उन्हाळा आहे त्यामुळे ना 2 ते 3 दिवसातून आहे ना हे आपल्याला पाणी बदलायचं आहे. ज्या काचेच्या बॉटल्स आहेत त्या स्वच्छ धुवून काढायच्या आहे, कारण की ना कधी कधी का पाऊस म्हणजे उन्हामध्ये जरी आपण त्या ठेवलेल्या नसल्या ना तरीही त्यांना त्याची केअर करण्याची गरज आहे. त्यामुळे 2-3 दिवसातून मी या बॉटल्स काढत असते आणि त्याच्यावरती धूळही असते, त्यामुळे त्या स्वच्छ करणं आणि आतून आहे ना त्याला फंगल येऊ शकतं, त्यामुळे त्या व्यवस्थित स्वच्छ करून आणि चांगल्याच पाण्यात ते झाडं वाढले ना तरच त्याची ग्रोथ छान होते. आणि हे मनी प्लांट इतके छान ग्रो झालेले आहेत ना, तर तुम्ही बघू शकता खूप छोटंसं लावलेलं होतं मी, पण छान ग्रो करते. आणि ह्या बॉटल्स मस्त आहे, त्यावरती ना मी कोटिंग केलेलं होतं वॉर्निशचं, त्यामुळे त्या पाण्यात जरी टाकल्या तरी अजिबात काहीही होत नाही आणि बॉटल्सवरतीही धूळ बसत असते. त्यामुळे वेळच्या वेळी कोणतीही डेकोरेशनची गोष्ट असो ना, ती वेळच्या वेळी मेंटेन केली तरच ते डेकोरेशन केलेलं किंवा घर डेकोरेट केलेलं छान दिसतं, नाही तर धुळीत जर गेलं तर त्याचा अजिबातही उपयोग होत नाही. आणि ही बॉटलमध्ये मी मनी प्लांट वगैरे काही लावले ना नाही आहे, पण अशीच ती बॉटल ठेवली तर खूप छान वाटतंय. तुमच्यासोबत मी व्हिडिओमध्ये हे बी शेअर केलेलं होतं.
आता काय होतंय ना, कधी कधी ना पाण्यामध्ये ना कटिंग्स खराब व्हायला सुरुवात होते आणि त्यावरती धुळही बरीच बसलेली असते. मी पाण्यात स्वच्छ करून घेतले. काही बॉटल्समध्ये ना व्यवस्थित अशा कटिंग्स लावलेल्या आहे, पण काहींची जी खालची जी मुळं आहेत ना ती थोडीशी अशी ब्राउनिश आणि काळपट दिसायला लागली, म्हणून मग ती कट करून घेते, म्हणजे जेणेकरून ना ते जे आहे ना त्याची ग्रोथ चांगली व्हायला हवी या हिशोबाने. बाकीच्या कटिंग्स पण खूप छान ग्रो झालेल्या आहे. पुन्हा एकदा त्या वेगळ्या एका ह्याच्यामध्ये लावण्याचा माझा विचार आहे. जर तसं मला वाटलं तर यातल्या कटिंग पण मी तिथे वापरू शकते आणि यामध्ये पुन्हा कटिंग लावू शकते. आता सध्या उन्हाळा आहे, त्यामुळे आपल्याला इतकी सगळी झाडांची काळजी घ्यावी लागते. एकदा पावसाळा आला की सगळीकडे मस्त असं हिरवळ होऊन जाते आणि आपली झाडंही खूप छान ग्रो होतात. तर बघू शकता इथे ना जे काही खराब झालं होतं ना ते मी काढून टाकते आणि पुन्हा आपल्या बॉटलमध्ये छान लावून घेते. आणि या सगळ्या गोष्टींसाठी ना दुपारचा जो वेळ आहे तो मिळतो. त्यानंतर मग मुलांची गडबड असते, त्यावेळेस जमत नाही, तर मग ते पण काम आत्ताच करून घेतलं. आणि ना उन्हाळ्यामध्ये भाजीपाला जो आहे ना तो भरपूर असा सुकलेला मिळतो, एकतर मिळतच नाही आणि कोथिंबीरची तर खूप गडबड होते, एकतर मिळत नाही आणि मिळाली तर ती सुकलेली मिळते आणि अजून आपण घरात ठेवल्यानंतर ती जास्त सुकून जाते. त्यामुळे ना हे जर तुम्ही जर गावाकडे राहत असाल ना तर तुम्हाला उपरणं म्हणून ही गोष्ट माहितीच असेल. त्यामध्ये छान असं पॅक करून डब्यात ठेवली ना तर ती भरपूर दिवस व्यवस्थित राहते. नसेल तर आपला कोणताही जुना टी शर्ट वगैरे असेल ना तर ते देखील कट करून आपण.
त्यानंतर आज होती स्वामी महाराजांची पुण्यतिथी, तर छान असा केंद्रातला फोटो आहे हा. त्यानंतर नैवेद्यासाठी वरण भात, गाजराचा हलवा, चपाती असं सगळं काही साधंसुधं जेवण बनवलेलं होतं आणि नैवेद्य दाखवला. सो आजचा व्हिडिओ.